नाही, मुख्यमंत्र्यांना मी ग्राउंड रिअलिटी, जमिनी स्तरावर मतदारांची मानसिकता काय आहे, 40-45 वर्ष आम्ही पुन्हा पुन्हा दोन पिढ्या पवारांनाच मतदान करत येतोय. त्याच्या बदल्यामध्ये बारामती शहर सोडून बारामतीच्या पश्चिम भागामध्ये सुद्धा 2-2.5 लाख लोकांना आजही प्यायला पाणी नाही बारामती तालुक्यात. आणि त्यामुळे 15 दिवसापूर्वी झालेलं उपोषण, लोकांची मानसिकता, एका महिलेने सुप्रिया सुळेंना भर सभेमध्ये विचारलेले प्रश्न, त्याच्या क्लिप्स, ह्या बारीक सारीक गोष्टी ह्या मुख्यमंत्र्यांना मी अवगत केल्या. महायुतीचं टार्गेट आहे कोणत्याही परिस्थितीत बारामती जिंकायची आणि मग बारामती जिंकायची असेल तर सगळ्या महाराष्ट्रभर वेगवेगळे रिपोर्ट्स घेऊन मेरिट जिथे आहे, कोण जिंकू शकते अशा पद्धतीचा विचार करून काम करावं, असं जे काय बेसिक निर्णय झालेला आहे त्या निर्णयाला अनुसंगून काय परिस्थिती आहे याची जाणीव मी त्यांना करून दिली. जोपर्यंत माझी उडी नव्हती याच्यामध्ये तोपर्यंत ननन भाऊजाई ननन भाऊजाई ननन भाऊजाई हाच प्रकार चालू होता. लोकांना ऑप्शन नव्हता. पवारांच्या विरोधात असणारं जवळजवळ 45-48% मतदान मतदारसंघातलं, त्या मतदार संभ्रमित होते, कोणाला मतदान करायचं, कोणाला केलं तरी परत आपल्या बोकांडी तेच बसणार आहेत. आणि म्हणून जेव्हा मी आलो त्याच्यानंतर ज्या डेव्हलपमेंट झाल्या आहेत त्या डेव्हलपमेंटनुसार पोलीसचे रिपोर्ट घ्यावेत, वेगवेगळे सर्वे करावेत आणि त्याच्यामधून खरी खरी परिस्थिती काय आहे, मानसिकता लोकांची काय आहे, मतदारांची मानसिकता काय, याचा अंदाज घेऊन आपण निर्णय घ्यावा ही विनंती. 5 बाकीचे विधानसभा मतदारसंघ इंदापूर, दौंड, पुरंदर, खडकवासला, भोर हे तर आहेत तिथे दुर्लक्षितच आहेत. एखादा एकही प्रोजेक्ट आम्हाला कोणी दाखवा. मेडिकल कॉलेज बारामतीत, वुमन्स हॉस्पिटल बारामतीत, मोठमोठे ग्रामीण रुग्णालय बारामतीत, मोठमोठ्या इमारती, प्रशासकीय इमारती बारामतीत, मोठे मोठे कोर्टाचे इमारती बारामतीत, सगळ्या गव्हर्नमेंटचे मोठे मोठे रेस्ट हाऊस बारामतीत, सेंट्रल गव्हर्नमेंटचे सगळे बारामतीत, बारामती शहर आणि त्याच्या आजूबाजूला बारामती तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील सुपे परगण्याला आपण जाऊन जर पाहिलं तर पियाला पाणी आज नाही आहे, आज नाही आहे. आपण सर्वांनी पाहिलं असेल की उपोषण झालं एक 15-20 एक महिनाभरापूर्वी आणि एका वरिष्ठ मातेने सुप्रिया सुळेंना काय सुनावलं अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलं. 15 वर्ष तुम्हाला आम्ही मतं देतोय, पाणी प्यायला नाही आम्हाला, सिंचनाला पाणी नाही, कधी पाणी देणार? 15 वर्ष तुम्ही आम्हाला फसवताय, आता आम्ही तुम्हाला फसवलं तर काय होईल?
ते त्यांनी निर्णय घ्यायचे असतात. ग्राउंड रिअलिटी काय आहे हे मी त्यांना सांगितलं. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी ते बोलतील. आणखी काही रिपोर्ट, अजून वेळ आहे 5-10 दिवस, याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट होतात, लोकांची काय मानसिकता आहे, त्याचे रिपोर्ट त्यांनी घ्यावेत. आणि आपलं जे इप्सित आहे ना, ते जर साध्य करायचं असेल तर काय करायला हवं याचा विचार करावा, असं मी त्यांना सांगितलं.
मग बापू, पुण्यात एक घरकुल लॉन्चला एक बैठक झाली होती महायुतीची, तेव्हा तुम्ही देखील आला होतात आणि तुम्ही म्हणाला होतात की अजित पवार जर तिथे उभं राहत असतील, त्यांची बायको पत्नी जेव्हा नाही नाही माध्यमांशी जेव्हा बोलताना तुम्ही म्हणला होतात की महायुतीला आम्ही पाठिंबा देऊ, म्हणजे तुम्ही वैयक्तिकरित्या पाठिंबा देणार.
माझं भाषण नाही झालं नाही, पण त्यावेळेस तोपर्यंत माहीत नव्हतं ना उमेदवार कोण आहे काय. आता माझ्याच सौभाग्यवतीला मतं द्या असं जर बोलायला लागलं, ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन समाजात काही नाही. मी प्रचंड आजारी होतो, 9-9 स्टेंट टाकल्या होत्या, मला चालता येत नव्हतं. मी ॲम्ब्युलन्स, कार्डियक ॲम्ब्युलन्समधून प्रचार करत असताना मरायला लागलेला आहे तर कशाला निवडणूक लढवता, इतकी निर्भत्सना, इतक्या खालच्या थराची वैयक्तिक लेवलची टीका लोकांना सहन झालेली नव्हती. 6-6 पार्ट्या एकत्र केला, आपलं राष्ट्रवादीची सीट काँग्रेसला सोडलं, ते होऊ दिली नाही. खाली शहरातली जी गावं आली होती तिथे इलेक्शन 10 दिवस अगोदर तिथे त्यांनी घात केला, कपट कारस्थान केलं. हे सगळं करून केलेलं जे काम होतं आणि तू कसा निवडून येतोस, अख्ख्या महाराष्ट्रभरात प्रसिद्ध झाले. वैयक्तिक लेवलला यायचं काय कारण आहे, काय कारण आहे? मी पार्थ पवारांच्या विरोधात प्रचार केला होता, माझं कर्तव्य म्हणून मला सांगितलं, ते पक्षाचं कर, वैयक्तिक लेवलला नव्हतं. या पद्धतीने. आणि आताही कोल्हेला म्हणतायत पाडून टाकेल तुला, ही मस्ती आहे ना. अरे मी लढणार आहे तर प्रचार कसा करेल, मी माझा प्रचार करेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.